आणि या एक धावेसोबत संघाचं अकाउंट खूप ओपन झालंय. स्ट्रायकिंग एंडला तो शुभम, नॉन स्ट्रायकिंग एंडला दत्ता. यावेळेस मात्र एक गुड लेंथ डिलिव्हरी आणि एक चांगला कमबॅक पाहायला भेटतोय आपल्याला आणि एक निर्धाव चेंडू. पहिला चेंडू व्हाईट बॉल, त्यानंतर एक चांगला कमबॅक आणि सुरुवात केली ती निर्धाव चेंडू सोबत. एक बॉल एक रन. दोन्ही संघाकडे तेवढे चांगले हिटर्स आपल्याला पाहायला भेटलेत पाठीमागच्या मॅच मध्ये. यावेळेस मात्र गुड लेंथ डिलिव्हरी, थोडस बॅक फुटला जाऊन लॉंग ऑनच्या एरियामध्ये खेळलेला हा फटका, मात्र तिथं एक चांगलं सुंदर क्षेत्ररक्षण सुमित कडून आणि मिळाली ती फक्त एक धाव. Good running between the wickets, right arm round the विकेटचा मारा. समोर आहे तो दत्ता, दत्ता वर्सेस प्रदीप. यावेळेस मात्र मिडॉनच्या दिशेनं खेळलेला हा शानदार चौकार, वन बाउन्स फोर रन्स आणि या चार धावेसोबत संघासाठीची ही पहिली बाउंड्री आपल्याला पाहायला भेटते. यावेळेस मात्र पंचाचा निर्णय आउट आणि कासारशिरसी संघासाठी हा पहिला झटका दत्ताच्या. आणि सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे उद्या आपल्याला क्वार्टर फायनल आणि सेमीफायनल आणि फायनलचे राऊंड्स पाहायला भेटणाऱ्या सुपर एट संघाचे. आपल्याला ठीक चार वाजता पहिला सामना नरसिंह क्रिकेट क्लब तपसे चिंचोली versus Bori cricket club Bori. दोन्ही बलाढ्य संघ आणि ठीक चार वाजता पहिला चेंडू आपल्याला मैदानात पाहायला भेटेल. या दरम्यान मात्र प्रदीपचा हा पुन्हा एकदा गुड लेंथ डिलिव्हरीचा फटका, डीप मिड विकेटमध्ये फिल्डर तैनात, बॉल कलेक्ट करून थ्रो करेपर्यंत पूर्ण गेले ती एक धाव.
स्ट्रायकिंग एंडला तो शुभम, नॉन स्ट्रायकिंग एंडला किरण. शुभम आणि किरणची जोडी मैदानात पाहायला भेटते. यावेळेस मात्र आकुड टप्प्याचा हा चेंडू आणि त्याचा रिझल्ट भेटतोय तो सहा धाव्यामध्ये. एक षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या झाली ती तेरा, thirteen runs loss of one wicket. एक चांगली सुरुवात म्हणता येईल कासार शिरसी संघासाठी. जरी त्यांनी एक विकेट गमावला असेल मात्र त्यानंतर एक चांगला षटकार आणि चौकार आपल्याला मैदानात पाहायला भेटलाय. ओव्हरऑल थर्टीन रन्स आपल्याला पहिल्या षटकामध्ये पाहायला भेटल्यात मैदानाच्या आतमध्ये. दुसरं षटक घेऊन येतोय तो फोर्टी फाईव्ह जर्सी नंबर मधला हा गोलंदाज अभिषेक पाटील, एक ऑलराऊंडर प्लेअर. कारण लास्ट मॅच मध्ये आपण पाहिले त्याच्या बॅटमधून तेवढेच सुंदर आकर्षक फटके, ज्या प्रकारे त्याने मॅच एंड केला, खरंच प्रशंसनीय त्याची कामगिरी. Abhishek Patil on bowling mark, समोर सामना करतोय तो किरण माने. ओ हो हो, यावेळेस मात्र पेस न बीट केलंय किरणला. एक चांगला पेस अटॅक अभिषेकचा आणि पुन्हा एक निर्धाव चेंडू. आणि प्रत्येक मॅचचा तुम्ही लाईव्ह थेट प्रक्षेपण पाहू शकता आपल्या युट्यूब चॅनलवरती क्रिक लाईफ. तेवढीच सुंदर कॅमेरा क्वालिटी आणि तेवढंच सुंदर मैदान. या सुंदर मैदानाच्या पाठीमागे प्रत्येकाचे तेवढेच सुंदर आणि अथक असे प्रयत्न, प्रयत्नांची पराकाष्ठा, त्यामुळेच हे एवढं सुंदर मैदान आणि तेवढं सुंदर मैदान असल्यामुळं आपल्याला मॅच पाहताना आणि खेळताना परमानंदाची अनुभूती होते, हे मात्र नक्की. काय सुंदर गोलंदाजी करतोय अभिषेक पाटील आपल्या संघासाठी. यावेळेस मात्र पॉइंटच्या दिशेनं पॉइंटच्या डोक्यावरून खेळलेला हा ब्रँडेड चौकार.
निर्धाव चेंडू आणि त्यानंतर फलंदाजाचा पलटवार, चार रन चौकार. किरण वर्सेस अभि. यावेळेस मात्र काय अफलातून खेळलेला हा फटका आहे. कव्हरच्या दिशेने एकदम ब्रँडेड वन बाउन्स, चार धावा. एकदम क्लासिक असा शॉट. लगातारचे तीन षटकार आणि शिवाभाऊ कवटाळे, जय भवानी टी हॉटेलचे सर्वे सर्वा ओनर यांच्याकडून तब्बल एकशे एक रुपयांचं पारितोषिक. लगातारचे तीन सलगचे षटकार. यावेळेस मात्र पुन्हा एकदा अभिषेकचा कमबॅक, मात्र माफ करा, क्षमस्व, व्हाईट बॉल, एक अवांतर धाव.
चार बॉल ना आता काय
पुन्हा एकदा तोच रिझल्ट, पुन्हा एकदा एक व्हाईट बॉल, अजून एक अवांतर धाव आणि अवांतर धावेसोबत संघाची धावसंख्या पुढे वाढते ती तेवीस धावा, ट्वेंटी थ्री रन्स. सुरुवातीचे दोन चांगले निर्धाव चेंडू, मात्र त्यानंतर फलंदाजाचा पलटवार, लगातारचे दोन चौकार. कपल ऑफ बाउंड्रीज आपल्याला मैदानात पाहायला भेटतायत. ओ हो हो, यावेळेस मात्र फिल्डर तैनात, चांगला प्रयत्न, perfect middle of the bat होता, मात्र तिथं क्षेत्ररक्षक तैनात होता आणि मिळाली ती फक्त एक धाव. यावेळेस मात्र एक चान्स होता रनआउट करण्याचा, मात्र थोडस फंबल पाहायला भेटतंय आपल्याला मिडॉनच्या दिशेत. आणि दोन षटकाच्या अखेरीस संघाच्या धावसंख्या झाल्या त्या twenty five runs, half fifty, बारा चेंडू पंचवीस धावा. प्रोजेक्टेड स्कोर आहे तो सेव्हन्टी फाईव्ह रन्स.
याच गतीनं जर रन्स केला तर होतील त्या पंच्याहत्तर धावा, कारण या मैदानात कुठलाही स्कोर हा सेफ नाही, कारण एक बॅटिंग पिच. परंतु तुमच्यामध्ये जर ते कौशल्य असेल तर कुठलाही स्कोर तुम्ही रोखू पण शकता. फक्त गरज असते त्या, त्या कौशल्याची आणि त्या आत्मविश्वासाची, आणि तो आत्मविश्वास येतो तो त्या अथक प्रयत्नांनी, त्या कन्सिस्टन्सीने. पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवर प्रदीप. प्रदीपचा हा वैयक्तिक दुसरं षटक, संघासाठीचं तिसरं षटक आणि स्वागत केले षटकारांनी. Powerful successful pull shot, the hitman trademark shot. यावेळेस मात्र एक अनऑर्थोडॉक्स शॉट आणि लगातारचे दोन लगातारचे दोन षटकार आपल्याला किरण यांच्या बॅटमधून पाहायला भेटलेत. ओ हो हो हो, येतोय लगातारचा हा तिसरा षटकार. काय अफलातून फटकेगिरी करतोय सुपर शुभम आपल्याला मैदानात पाहायला भेटतोय. राईट हँडेड बॅट्समॅन आणि काय फलंदाजी करतोय. लगातारचे तीन षटकार त्याच्या बॅटमधून आपल्याला पाहायला भेटलेत. पहिला षटकार स्क्वेअरच्या दिशेत, दुसरा लॉंग ऑफच्या दिशेत आणि तिसरा मिड मिडविकेटच्या डोक्यावरून खेळलेला हा ब्रँडेड षटकार. लगातारचे तीन षटकार. And we are curious to know what about fourth delivery, but this time he missed and the leading edge and ball gone in the declaration zone and two runs. आणि दोन धावेसोबत संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली ती the hitman Jersey number पंचेचाळीस धावसंख्येवरती. यावेळेस मात्र फक्त आणि फक्त षटकारांची बरसात मैदानात पाहायला भेटते आपल्याला.
संघासाठी एक महागडं षटक, मात्र यावेळेस त्यांना कमबॅक करायची खूप गरज आहे. परंतु यावेळेस मिडविकेटच्या दिशेत फिल्डर तैनात, बॉल कलेक्ट करून थ्रो केलाय आणि मिळाली ती फक्त एक धाव. आणि तीन षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या झाली ती बावन्न. आपण पाहिल्या त्या सत्तावीस धावा. खूपच महागडं षटक कानेगाव संघासाठी. यावेळेस मात्र वैयक्तिक पहिलं संघासाठी चौथं षटक घेऊन आलाय तो सुमित. फोर्टी फाईव्ह जर्सी नंबरचा क्रेज आपल्याला मैदानात पाहायला दिसतोय. जवळपास तब्बल चार पाच फोर्टी फाईव्ह जर्सी नंबर्स, मात्र यावेळेस रिझल्टमध्ये चेंज नाही होणार, तोच रिझल्ट आणि तोच ब्रँडेड षटकार. पुन्हा एकदा सहा धावा.
है उमरिया में।
यावेळेस मात्र पंचाचा निर्णय व्हाईट बॉल. पुन्हा एकदा एक अतिरिक्त धाव, एकोणसाठ धावा. यावेळेस मात्र पुन्हा एकदा तोच रिझल्ट. ओ, यावेळेस चान्स होता, संधी होती दोनशे रुपये जिंकण्याची, मात्र मिस झालाय चान्स रोशन बेरड यांच्याकडून. चांगले क्षेत्ररक्षक, मात्र थोडस मिसमॅनेजमेंट, मिसकॅल्क्युलेशन आणि संधी गमावली आहे. मात्र संधी आहे ती कमबॅक करण्याची आणि ती गरज पण आहे. यावेळेस फिल्डर बॉलच्या खाली, मात्र फंबल आणि पुन्हा एकदा झेल मिस केलाय. If you miss the catch you miss the match. कारण ज्या प्रकारे हा एकदम मॅच मधला क्रुशल टाइम आहे, कारण दोन्ही फिल्डर, दोन्ही फलंदाज इन्फॉर्म बॅट्समॅन आपल्याला मैदानात पाहायला भेटतात. या वेळेस मात्र चेंडू जातोय डिक्लेरेशन झोन मध्ये आणि मिळत आहेत त्या दोन धावा.
हे पण खूप महागडे षटक. आतापर्यंत या षटकामध्ये आपण पाहिलं तर सोळा धावा, दोन षटकार, एक सिंगल धाव आणि दोन धावा डिक्लेरेशन झोनच्या स्वरूपात आणि एक व्हाईट बॉल. तब्बल सोळा धावा, चार चेंडू. अद्याप या षटकामध्ये अजून दोन चेंडूचा उर्वरित खेळ. यावेळेस मात्र स्ट्रायकिंग एंडला तो किरण. यावेळेस पुन्हा एकदा विकेटचा चान्स, संधी क्रिएट केली आहे आणि मिस केली आहे. पुन्हा एकदा तोच रिझल्ट. आतापर्यंत आपण पाहिलं या मॅच मध्ये दोन कॅच मिस झालेत, कारण लिमिटेड ओव्हर्स मध्ये कॅचेस खूप क्रुशल असतात, खूप इम्पॉर्टंट असतो. चांगलं क्षेत्ररक्षण तुम्हाला मॅच मध्ये आणतं आणि मॅच मधून बाहेर पण करतं आणि त्याचाच रिझल्ट आपण मैदानात पाहतोय. पुन्हा एकदा सहा धावा शुभमच्या बॅट मधून आणि या षटकारासोबत शुभमचं अर्धशतक पूर्ण. चार षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या पंच्याहत्तर धावा, सेव्हन्टी फाईव्ह रन्स. आयुष्कार बॉल फेकायचाय. आयुष्कार तब्बल आठ षटकार आपल्याला शुभमच्या बॅट मधून पाहायला भेटलेत आणि एकही चौकार नाही. आठ षटकार. काय अफलातून फलंदाजी करतोय आपल्या संघासाठी सुपर शुभम. यावेळेस मात्र गोलंदाजी मार्कवर डी के ज्ञानेश्वर. यावेळेस कॅचची संधी आणि तिसरा चान्स मिस.
यावेळेस मात्र व्हाईट बॉल आणि पुन्हा एकदा चेंडू जातोय तो डिक्लेरेशन झोन मध्ये आणि मिळाल्या त्या तीन धावा. तब्बल तीन धावा, एक वाईडचा रन आणि डिक्लेरेशन झोन मध्ये गेलाय तो चेंडू आणि या तीन धावेसोबत संघाची धावसंख्या seventy nine runs, loss of one wicket. Score दिसतोय तो एकशे एकोणीस. या स्पर्धेतला हायेस्ट स्कोर आहे तो एकशे सतरा धावा आणि याच धावगतीनं जर कासार शिरसी संघाने फलंदाजी केली तर ते बीट करू शकतात या स्पर्धेतला हायेस्ट स्कोर एकशे सतरा धावा, कारण प्रोजेक्टेड स्कोर दिसतोय तो एकशे एकोणीस. पहिला विकेट पहिल्या षटकामध्ये गमावल्यानंतर किरण आणि शुभमची जोडी काय अफलातून फटकेबाजी करते आपल्या संघासाठी. यावेळेस मात्र डीकेचा कमबॅक, एक निर्धाव चेंडू, कारण या मैदानामध्ये कुठलंच स्कोर सेफ नाही. अजूनही चान्स आहे कानेगाव संघाला, ते कमबॅक करू शकतात. फक्त गरज आहे ती त्या सेल्फ अनालिसिसची, त्या आत्मविश्वासाची. यावेळेस मात्र लॉंग the ground खेळेल हा फटका, फिल्डर तैनात, मात्र फंबल, रनआउट करण्याचा चान्स होता. मात्र या मॅच मध्ये कानेगाव संघाचं जर क्षेत्ररक्षण सांगायचं झालं तर थोडंसं खराब क्षेत्ररक्षण. आतापर्यंत तीन कॅचेस त्यांच्याद्वारे मिस आणि तेवढंच फंबल पण आपल्याला मैदानात पाहायला भेटतंय. तुम्हीची बॅटिंग एका दिवशी चालू शकत नाही, बॉलिंग चालू शकत नाही, मात्र फिल्डिंगमध्ये तुमचं शंभर टक्के देणं खूप इम्पॉर्टंट असतं. पुन्हा एकदा वन बाउन्स, चार धावा, चौकार या षटकामध्ये आपल्याला पाहायला भेटल्यात. चार चेंडूमध्ये दहा धावा खर्च केल्यात त्या ज्ञानेश्वरनं. थोडंसं ठीकठाक economical over as compare to पाठीमागच्या ओव्हर्सला. यावेळेस मात्र पुन्हा एकदा झेलचा चान्स, फिल्डर खाली येतोय, मात्र थोडंसं मिसमॅनेजमेंट आणि पुन्हा एकदा दोन धावा.
यावेळेस मात्र चांगला कमबॅक पाहायला भेटतोय. रनआउटचा चान्स दिसतोय, मात्र रिटायर्ड होतोय तो फलंदाज.